राहिलेली उद्या गाड्या
याला नाद म्हणायचा बघा. चटई बिटई घेऊन आल्यात एकदम, यांना जबरदस्त नाद म्हणायचा. अ पाहुणे, अय अ चटईवाले, हा ह्यांना नाद म्हणायचं बघा. मित्रांनो, आज वडूजचं ओपन मैदान पेडगावच्या फाटीला आपण आलेलो आहे आणि बैल कोणती कोणती आहेत आपल्याला एक तर वेळ झाला आहे, परंतु तरी व्हिडिओच्या माध्यमातून आपण टेकडीवरून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. गट क्रमांक एक ते पाच पुकारलेला आहे आणि आता पाळण्यासाठी गाड्या खाली निघालेल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय तुम्ही. त्याच पद्धतीनं जेवढी आपल्याला वरून बैल दिसतील तेवढी दाखवण्याचा प्रयत्न करूया. इकडं बघा, आता एक बैल आलेला आहे, उतरवायचं काम चालू आहे. कॉकटेल आलेला आहे, कॉकटेलला उतरवायचं काम चालू आहे. त्यानंतरनं दुसरी बैल म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यातून आलेली आहेत.
येऊ द्या एक ते पाचशे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या.
नाशिक, छत्रपती संभाजीनगर, वेगवेगळ्या ठिकाणची बैल आलेली आहेत.
एक ते पाचशे बैलगाडी मालक
हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
येऊ द्या गाड्या पट पट. वातावरणामध्ये बदल निर्माण होतो, येऊ द्या गाड्या पटपट.
वेळेअभावी कारण आता मैदान सुद्धा सुरू होत आहे.
सुंदर असं आयोजन नियोजन
पलीकडे बघा पिस्टन बांधलेला आहे बावीस अकरा.
जंगी मैदान या ठिकाणी संपन्न होतोय. थोड्याच वेळात या ठिकाणी मैदानाला सुरुवात होत आहे.
ही टेकडीच्या एका साईडची बैल आहेत.
लातूर पुनश्च एकदा उपस्थित बैलगाडी मालक, चालक, बैलगाडा प्रेमी आणि व्यावसायिकांचे या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. येऊ द्या एक ते पाचशे बैलगाडी मालक.
कॉकटेलला उतरावायचं चाललंय, ते पण बघून घेऊया. कमी कालावधीत पळाच्या जोरावर अनेक मैदानं गाजवणारा कॉकटेल गाडीतनं खाली उतरवायचं काम चालू आहे. पाऊस बघा यंदा भरपूर झाल्यामुळं तलाव बिलाव आजूबाजूला एकदम कसं जबरदस्त असं वातावरण झालेलं आहे.
गाड्या मार्का बैलगाडी मालक
कॉकटेलला उतरवायचं काम चालू आहे.
आपल्याला झुपा झुपा करून अर्धा तास होऊन गेला. सहकार्य करा बैलगाडी मालक येऊ द्या. एक ते पाचशे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या.
टेकडीवर असल्यामुळे वारं भरपूर आहे.
एक ते पाचशे बैलगाडी मालक
मित्रांनो बघा, बरेच गाड्या झुपायचं काम चालू आहे. बैल कशी झुपली जातात किंवा काय, गाड्या झुपायचं काम चालू आहे खाली. एक ते पाच गट नंबर.
येऊ द्या येऊ द्या, एक ते पाच येऊ द्या, चला पाय उचला. बघा वातावरणामध्ये बदल निर्माण होतोय. बैलगाडी मालक
बघा इथं माझ्या मते वजीर बांधलेला आहे.
आपला नाही किंवा त्या मुख्य जनावरांचा विचार करा. येऊ द्या गाड्या पटपट. आणि मैदानाचे नियम ऐका बैलगाडी मालक.
सगळी बैल आज वरूनच बघून घ्या.
या ठिकाणी पंचांचा नियम अंतिम असणार आहे. निकाल रेषेला निकाल बैलाचा जो असेल त्याच्यावरती निकाल रेषेला निकाल दिला जाणार आहे. कुठल्याही प्रकारे बैलाला मारण्याची शेपूट चालत दिसला आढळल्यास ती गाडी बाद केली जाणार. बैलाने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार आहे. नियमाचं सर्वांनी पालन करायचं आहे. त्याचबरोबर
आणि अजूनही गाडी येतात मागं, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
त्याचबरोबर एक बैल एकटाच पळणार आहे याची बैलगाडी मालक आपण नोंद घ्यायची. डबल बैल पळला फायनल पर्यंत जरी ऑब्जेक्शन आलं आणि ते सिद्ध झालं.
समोर तुम्ही बैल बघू शकताय, पुसेगावकरांचा शंभू चाललेला आहे झोपायला.
तासाच्या शेवटपर्यंत कोणाला निकाल आहे, परंतु तासाच्या पलीकडं बैलाचा पाय छकडाचा चाल केला तर ती गाडी बाद केली जाणार.
इकडं आंग्रेवाडीचा शं सांबा.
बैलगाडी मालक आपल्यालाही माहिती आहे.
येऊन मैदान बघण्यासाठी सकाळच्या बारी एवढी लोक टेकडीवरती सुद्धा येऊन बसलेली आहेत आणि इथनं बघायचा वेगळाच नजारा असतोय. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. इकडं जागा धरून ठेवलेली सकाळपासूनच.
येऊया राहिले
आमचा बैल इकडे बांधलाय आम्ही पण.
कुठला बैल तुमचा?
पिसरकरांचा मल्हार, पिसरकरांचा मल्हार.
मल्हार ना? त्यांचा बैल खाली बांधलेला आहे आणि वरून बघण्यासाठी, वरनं बघायला वेगळं वाटतंय,
हा, एक फिलिंग जबरदस्त आहे.
फिलिंग जबरदस्त आहे.
राहिले का कोण एक ते पाच मध्ये एक कोण राहिले का? आणि
बघा यांना तर मानलं पाहिजे, याला नाद म्हणायचा. बघा चटई बिटई घेऊन आल्यात एकदम, यांना जबरदस्त नाद म्हणायचा. अ पाहुणे, अय अ चटईवाले, हा यांना नाद म्हणायचं. बघा कॉकटेलला फाटी दाखवून आणला, आता निघालेत बघा.
सर्वांना विनंती, आपण मैदानामध्ये त्रिकोण वाढवण्यासाठी येतोय. या बापू. पुढे.